पाचोरे वणी येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन वासरे ठार. मोकाट बिबट्यांचा शोध घेण्यासाठी वन विभागाने तात्काळ लावले पिंजरे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने तातडीने या बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून पिंपळगाव असो, निफाड तालुका असो, मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर आहे. तर या पाचोऱ्याच्या शिवारात देखील दोन वासरांना ठार केले बिबट्याने. तर नेमकं काय प्रसंग झाला होता रात्री?
काल रात्री साधारण 9-9:30च्या दरम्यान आमचे बंधू आत्माराम रामचंद्र वाटपड यांच्या मळ्यात त्यांचा मुलगा बागाचा कॉक बदलासाठी जात असताना त्यांच्या शेतात गाई आणि छोटे वासरं बांधलेले होते. तर याआधी अनेक घटना इथं घडल्या. त्यांनी समक्ष पाहिलं, दोन बिबटे होते, दोन्ही वासरांना दोन लटकेले होते आणि प्रचंड भयभीतीचं वातावरण आहे आमच्या गावात गेल्या 15-20 दिवसापासून निर्माण झालेलं आहे. अनेक कुत्रे फस्त केले, वासरं काल पण इकडल्या पाणलोट क्षेत्रात बघितला, काल पण इकडे बघितला, इकडे हे बंधू आहे आमचे केदारनाथ, त्यांच्या शेजारी एक ऊसाचं क्षेत्र आहे, तिकडे पण वारंवार दर्शन बिबट्या देऊ राहिला. वन विभागाला याबद्दल आम्ही गावकऱ्यांनी बऱ्याच वेळा कल्पना पण दिली, त्यांचं पण सहकार्य. आता वन विभागाचे ट्रॅक्टर साहेब इथं आलेले आहे, त्यांनी त्वरित याचा काहीतरी बंदोबस्त करून पिंजरा लावून आणि बंदोबस्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पाचोरे वणी शिवार आजूबाजूचे तसे गावांमध्ये बिबट हे वारंवार दिसू राहिले असे या घटना पण घडत आहे आणि त्या अनुषंगाने आपण पिंजरे पण लावत आहे. पण पिंजरे लावते सहजासहजी पिंजऱ्यात येतो त्याची गॅरंटी नसते, परंतु त्याच्यामुळे नागरिकांनी ना रात्रीच्या वेळेस बाहेर निघताना टॉर्च वगैरे हातात राहून देणे, काठी राहून देणे, त्याच्यानंतर शेतामध्ये जर काही पाणी वगैरे भरायला जाण्यासाठी मोठ्याने आवाज करणे, ज्याने मोबाईलचे गाणे लावणे, त्याच्यानंतर हे जे प्राणी आपण बाहेर अंगणात बांधतो हे बंदिस्त ठिकाणी बांधले गेले पाहिजे, जेणेकरून त्याच्या वारंवार त्याला शिकार नाही भेटले तो त्या ठिकाणी परत येणार पण नाही.
साहेब, मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर गेल्या परिसरात वाढला आहे. कायमस्वरूपी बिबट्यांचा हा बंदोबस्त करण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे शासनाच्या वतीने?
आता हे प्रकार हा वरिष्ठ लेवलला याच्यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला पाहिजे, कारण आता याची उत्पत्ती फास्ट होऊ राहिली. एका वेळेस 3 ते 4 पिल्लं जन्म देते ते मादी वगैरे, त्याच्यामुळे त्याचं जास्त उत्पत्ती वाढत आहे आणि वारंवार या घटना अशा घडत आहे. तर या समजा एखादा जेरबंद झाला पिंजरा तर त्याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे.
साहेब, म्हणलं आता समजा आपण बिबट्या जेरबंद केला तर तो बिबट्या नंतर ते वस्तीकडे येतो, पण मग इकडून पकडून तो तिकडे सोडला जातो, परत येतो. तर त्यानुसार कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी काय योजना करावं लागेल? एक नसबंदीचा उपाय योजना करू शकता का शासन?
आता ते वरिष्ठ लेवललाच त्याच्यावर चर्चा होऊन तो निर्णय होणे अपेक्षित आहे. बाकी आम्ही त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
गेल्या काही दिवसापासून निफाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांची दहशत निर्माण झाली आहे. पिंपळगाव बसवंत येथे देखील मोठ्या प्रमाणात बिबटे दिसून आले आहेत. तर आताच पिंपळगाव बसवंत परिसरातील पाचोरे वणी या ठिकाणी देखील बिबट्याची दहशत बघायला मिळते. या वाटपाडे वस्ती जवळपास 2 वासरांना बिबट्याने ठार केले आहेत आणि परिसरातच काही ठिकाणी कुत्र्यांना देखील फस्त केले आहेत. तर ह्या पाचुऱ्या परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत पसरली आहे. परिसरातील गावकऱ्यांमध्ये देखील मोठी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लहान मुलांना देखील घराच्या बाहेर काढले जात नाहीत, एवढी मोठी दहशत बिबट्याची आहे. जवळपास 4 ते 5 बिबटे असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. तर वन विभागाचे अधिकारी टेकनार साहेब देखील या ठिकाणी आले आहेत ते आणि लवकर बिबटे जेरबंद व्हावे यासाठी या ठिकाणी पिंजरा लावण्याची देखील प्रक्रिया या ठिकाणी टेकनार साहेबांच्या वतीने करण्यात आली आहे. तात्काळ अशी काही दुर्घटना घडली तर वन विभागाचे अधिकारी तात्काळ येतात आणि त्या ठिकाणी उपाययोजना करतात. मात्र ह्या उपाययोजना कायमस्वरूपी कशा केल्या जातात, कायमस्वरूपी या बिबट्यांचा बंदोबस्त कशा पद्धतीने केला जाईल यासाठी वन विभागाने प्रयत्न करावे आणि शासन स्तराने देखील यासाठी मोठी उपाययोजना राबवणे गरजेचे आहे.